चला आज बनवूया आपण मस्त आवळ्याचा मोरावळा. त्याच्यासाठी एक किलो आवळे घेतलेले आहे मी, ते स्वच्छ धुवून आणि कोरडे पुसून घेतलेले मस्त. आणि आपल्याला आता किसून घ्यायचे ते आवळे. रोजच्या आहारामध्ये आपल्या आवळ्याचा समावेश पाहिजे, केसांसाठी, त्वचेसाठी, डोळ्यांसाठी, एनर्जी बूस्ट होण्यासाठी भरपूर प्रकारे उपयोग होतो आवळ्याचा. बहुगुणी आवळा आहे असा. आणि आता आपल्याला ते किसून घ्यायचं आहे. स सर्व आवळे आपल्याला किसून घ्यायचे. आणि बघा सगळे किसून झालेले आपले आवळे. आणि गूळ घेतलेला आहे मी, एक किलो आवळा आहे आणि मी घेतलेला सातशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. पॅन ठेवलेला आहे बघा मी, त्याच्यामध्ये सुरुवातीला गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे बघा असा. आणि त्याच्यानंतर आवळ्याचा किस टाकायचा आहे, त्याच्यावर थर द्यायचा आहे असा. परत गुळाचा द्यायचा आहे आणि नंतर परत आवळ्याचा द्यायचा आहे. त्याच्यामुळे गूळ मेल्ट होईल आणि आवळा पण आपला मस्त नरम होईल, शिजल्या जाईल. त्याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला आणि कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे मस्त. आवळा आणि गूळ छान मेल्ट होतील. आणि बघा आता झाकण काढलेलं आहे, गूळ चांगला मेल्ट झालेला आहे बघा आपला. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आवळा आणि गूळ. गूळ बघा छान मेल्ट झालेला आहे आता. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आवळा आणि गूळ. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला त्यामध्ये मी सुरुवातीला जिरे पावडर टाकलेली आहे, सुंठ पावडर, काळं मीठ, साधं मीठ टाकलेलं आहे, थोडी हळद टाकलेली आहे, कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी विलायची पावडर पण टाकलेली मी. आणि थोडेसे खरबुजाचे बी आहे ते टाकलेले, हेल्दी एकदम. खडे मसाले पण टाकलेले, दालचिनी, लवंग, मिरे, त्याच्याने पण खूप छान फ्लेवर येतो आणि टेस्ट लागते एकदम मस्त आपल्या मोरावळ्याला. मस्त आपला आवळ्याचा मोरावळा आता तयार होणार आहे. थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे आणि छान मस्त होऊ द्यायचं आहे दहा बारा मिनटं, म्हणजे छान शिजल्या जातो आपला आवळा आणि गूळ पण मस्त त्याच्यामध्ये मेल्ट होतो. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा किती छान झालेला आहे आपला आवळ्याचा मोरावळा. आणि मस्त बाटलीत भरून ठेवायचा आणि एक एक चमचा रोज खायचा, एकदम हेल्दी.